दोडामार्ग बाजारपेठेमधला एक प्रसिद्ध कपड्याचं दुकान म्हणजे बॉम्बे टेक्स्टाईल. तांबडी भाजी हा, केळीची बोणा आहोत. दोडामार्ग पिकुडे माझ्या मामाच्या गावची ST. आपलं सबस्क्रायबर गावलेला बरं आहे मस्त. ह्या असा हिमालया कोल्ड ड्रिंक तर ह्या एक दुकान हा गॅस रिपेअरसाठी आणि त्याच्यानंतर सायकली गावतात. आणि ह्या बाजूक संपूर्ण चप्पल असतं. 99, 149, 200 सेल आणि सगळे ह्या साईडीन रिक्षा. पावसाचा फुल वातावरण हा, इलो तर बरोच लागतलो झोडून. आणि समोर दिसता तो कसईनाथ डोंगर. ह्या ट्रॅफिक हा ना सगळा फिरांग गेलेला आज, कारण आज असं सुट्टीचो दिवस. गर्दी गर्दी गर्दी. संध्याकाळचे 6:15 वाजून गेले आणि आता तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे बाजारात. तर पंचायत मच्छी मार्केट. आमे कसे? 100 रुपये. आणि ह्या बाजू कसे वाटे घातले, वाटे भाजी यांचे. तोतापुरी कसे किलो? किती बसतात किलो?
2-3.
आणि इकडे ही कपड्याची दुकानं आहात बघा, कलमा असत. ह्या साईडीन बघशात त्यांना संपूर्ण नाव वाटे लावलेले आहेत, वाटे बघा. संध्याकाळच्या वेळात पण ही बघा बरीच गर्दी आहे, कारण दोडामार्ग उसप 5ची ST फुलांची लाणी दर दिवशी असतात. हो मित्रांनो, गांधी चौक असा आणि असा छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळं पण हा. आणि ह्यो सरळ गेलो तो सावंतवाडी, ह्यो गोवा, बेळगाव आणि ह्यो आपलं इकडे तळेखोल. तर मित्रांनो बघू शकतात ह्या असा आमचो दोडामार्गचो आठवडी बाजार. नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत असा. तर मित्रांनो आज असा रविवार आणि रविवारचो असा दोडामार्गचो आठवडी बाजार. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका दोडामार्गचो आठवडी बाजार मी संध्याकाळच्या वेळी दाखयतला, का सकाळच्या वेळी आपण जाऊ शकांक नाही. सकाळी आपण एक वेगळी व्हिडिओ शूट केली, तर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती बघितले असतल्यात. आता संध्याकाळचे 5 वाजता दिले आणि संध्याकाळचं पण बाजार ह्यो भरलेला असता आणि संध्याकाळी पण बाजारात बरेच लोक असतात जे आजूबाजूच्या भागातले असतात, गोव्यातले पण बरेच येतात. दोडामार्गचो आठवडी बाजार बऱ्याच जणांक आपल्या यूट्यूब चॅनलवरती बघूचो होतो, तर म्हटलं फायनली तो व्हिडिओ आपण घेऊन येऊयात. संध्याकाळच्या वेळी बघूया बाजार किती भरलो होतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोकणातल्या असे नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळेल. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही आमचे व्हिडिओ खंयसून बघतात तर नक्की कमेंट करून सांगा. आता हैसर बघा झाडाच्या पाठीमागे राहिलेलं आहे मी, पाऊस लागता पण तितको काय पडणार ना. आणि पाठीमागे आपलो कसईनाथ हा जो दोडामार्ग तालुक्यातला एक सुंदर पर्यटन स्थळ हा. आता चला बाजारात जाऊया. बाजारात जरा अलीकडेच गाडी लायतले आणि पूर्ण संपूर्ण बाजार फिरतले बघूया. भाजीची दुकानं, कपड्याची दुकानं, अजून काय काय आपल्या बाजारात गावठी वस्तू काय काय येतात ते पण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. चला व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि हे दोन अशी हॉटेला पण झाली वाटेत. दोडामार्ग शिरंगे. तर मित्रांनो हे बघा, हैसून बाजारात आपल्या सुरुवात संध्याकाळच्या बाहेर बाजार कसो भरता तो आता आपण बघूया. काहीतरी गाडी लावची लागत मस्तपैकी. चला मित्रांनो, बाजारात तर पोचलोय, पाऊस झालो गायब. आणि हैसून ना सुरुवात जाता ती बाजाराची भाजीच्या दुकानापासून. थांबा, ह्या बाजूक सगळं गावठी बाजार असतं बघा. भेण्या आहोत, कारली, तवशी, वाली, तायकाळो पण हा. आणि बाजारात नुसती गोरवात गोरवा झालेली आहे. या बाजूक संपूर्ण भाजीची अशी दुकानं आहे बघा. इकडे होतं पण आम्ही कसे 100 रुपये. आणि इकडे कापेती बी आहे. संपूर्ण ही भाजी लाईन आहे. भाजी आणि हे बघा कापेती आहात म्हणजे. आणि ह्या बाजूक असे वाटे घातले, वाटे भाजी यांचे. पाठीमागे कोणतरी आपले ना व्हिडिओ बघणारे आहात, येताना आपण त्यांच्याकडे थांबूया, थोडीशी मिरसांग वगैरे घेऊया, बघूया. आंब्याचा सीझन संपलो तरी बघा आंब्या. तोतापुरी कसे किलो? किती बसतात किलो? 100 रुपये किलो आहे मित्रांनो. आणि ह्या बाजून सगळा प्लास्टिक. हे या बाजूचे दिसतात ते मित्रांनो सगळ्या बहुतेक सगळ्या आठवडी बाजारात फिरत असतील. आणि इकडे ही कपड्याची दुकानं आहात. संध्याकाळच्या वेळा बरीच गर्दी असते या बाजारात आपल्या. शनिवारचो आपलो भेडशीचो बाजार एक वेळ लवकर दुपारी 12-1 म्हटल्यानंतर संपता. आत्ताची मित्रांनो तुम्ही जी बाजू बघितल्या ना ती दोडामार्ग बेळगाव रोड हा. आणि ह्या बाजू संपूर्ण भाजी आणि कपड्याची शॉपा आहोत. आता आपण पुढे बघूया. इकडे पण बटाटे, कांदे आणि बघा कलमा असत, चिकू, चिंच. इकडे ह्या बाजूक गालमो बिलमो. मित्रांनो ही जी भाजीची लाईन दिसताना ती रविवार सोडून पण हेर दिवशी बाजाराच्या बाकीचे इतर वार पण हे असतात हे सगळे भाजीवाले. आणि हे सगळे आजच्या दिवशी असतात. ऐसून जरा वरती जाऊया, कारण हे सगळी सगळी ना मेथीची भाजी वगैरे सगळी ह्या बाजूला. ह्या साईडीन बघशात तर संपूर्ण नाव वाटे लायलेले आहेत, वाटे बघा. 20 रुपये वाटे. पुढे गेल्यानंतर ना सर आपला सावंत कृषी सेवा केंद्र तर ह्याच्यात पण तुमका बरीच झाडांना अवेलेबल जातली. हे बघा संध्याकाळच्या वेळात पण हे बघा बरीच गर्दी आहे, कारण मांगेली वॉटरफॉल जाणारे पर्यटक पण इकडे भरपूर असतात बाजारात. आणि माझ्यापेक्षा आणि ट्रॅफिक जाताला बघा. नवीन ST महामंडळाची बस लागली दाखवत आहे. दोडामार्ग उसप 5ची ST. आपण येताना ना दुसरी लाईन बघूया त्या साईडची. आता जाताना इकडचं इकडे ना फळावे आहेत भरपूर, मोसंबी, ॲपल, पेरू, काय काय वेगवेगळा महिलांसाठी या खास. आणि इकडे चप्पलाची पण दुकान आहे. 250 रुपये, 200 रुपये, 150 रुपये सेल. आपलं सबस्क्रायबर गावलेला बरं आहे मस्त. हो मित्रांनो, गांधी चौक असा आणि असं छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळं पण हा. आणि ह्यो सरळ गेलो तो सावंतवाडी, ह्यो गोवा, बेळगाव आणि ह्यो आपलं इकडे तळेखोल. थंयसरच बाजूकच मित्रांनो पिंपळेश्वर देवस्थान हा ह्या. आणि आता आपण अजून आतमध्ये जाऊया. तुमका फुला वगैरे होई असतील तर ही सगळी फुलांची लाणी दर दिवशी असतात. अजून संपूर्ण ना फुला वगैरे तुमका गावतले. आणि कपडे वगैरे असतात ना ते बघा, महिलांसाठी किंवा लहान मुलांसाठी सगळे ह्या बाजू गावात. आता ना इकडे तुमका दोडामार्गचा मच्छी मार्केट जी जागा चेंज झाली बघूया. मी तर पहिल्यांदाच येतो ह्या बाजू. तर म्हणून इथून पुढे गेल्यानंतर नवीन मच्छी मार्केट बांधला, त्याचा आपण काहीतरी सेपरेट व्हिडिओ करूया. आता जरा वेळ कमी आहे कारण माका एक भाडा येला, बघूया कसा काय ॲडजस्ट होता. आता तिकडे जायचा हा तर तुमका थोडक्यात मी दाखवतोय. बघा, गणपती पुजतात थंयसून पुढे गेल्यानंतर राईट मारायचो आणि आतमध्ये गेल्यानंतर हे सर बघा कसं आहे दोडामार्ग नगरपंचायत मच्छी मार्केट. संध्याकाळच्या वेळात तितकी गिरायक नाही आता आणि आपण आता काय मासे पण घेऊचे ना, त्यामुळे आपण आत जाऊचो नाही. कधीतरी आपण त्याचो सेपरेट व्हिडिओ बनवूया. आता एक वाटेत येता येता एक काका गावले, भटजी काका, त्यांका जाऊ सोडूचा खोकरला बघूया. आणि ह्या बाजूक तुम्ही ना तुमचं गॅस वगैरे रिपेअर करूचा असत तर ह्या एक दुकान हा गॅस रिपेअरसाठी. आणि त्याच्यानंतर सायकली गावतात.
आणि तुमका माहिती असा सध्या नारळ किती महाग झाले ते. या बाजूक समोर ना तिकडे रिक्षावाले राहतात आणि इकडे पायलट असतात. गावठी भाज्यांचो बाजार मित्रांनो लाईन असा ती सावंतवाडी रोडाक हा. आपण नंतर येऊया थोड्या वेळात. दोडामार्गच्या बाजारात गर्दी बघा काय आहे ते. सगळा ह्या ट्रॅफिक आहे ना, सगळा फिरांग गेलेला आज, कारण आज असं सुट्टीचा दिवस. गर्दी गर्दी गर्दी. ही बघ या पुढे ही सगळी बघू शकता, ही सगळी भाजी लाईन. मगाशी आपण त्या लाईनी दिल्लो. व्हिडिओ घालूच्या यूट्यूबला आता करूच्यासाठी जिल्हे संध्याकाळचा वेळ गावला तर म्हटलं बघले तुम्ही आता गावले, आता सोडूया तुमका बाहेर. तब्बल मित्रांनो 1 तासानंतर म्हणजे 5:15 वाजता गेले कोकराला आणि आता 6:15 वाजले आणि पुन्हा एकदा येईल बाजारात. आणि मामाकडे ना दररोज ना गर्दीच असते बघा भाजी एक. आता इथून आपण जराशे पुढे जाऊया. पावसाचा फुल वातावरण हा, इलो तर बरोच लागतलो झोडून. चला मित्रांनो पुन्हा एकदा बाजारात आपण फिरांक सुरुवात केली. आता जरासं आठवडी बाजारात ना गावठी भाजी येतात ते बघूया आपण. हा भाई मग असे सांगतो व्हिडिओ करू. वाटे बिटे लायले आणि जाम पूर्ण सगळी भाजी लाईन. वातावरण ना एकदम जबरदस्त झालं आणि बाजारात गाडीयो पण भरपूर लागलो. आणि जास्त करून ह्यावेळी ना संध्याकाळचे लोक भाजी घेऊन येतात. या भाजीसाठी खूप प्रसिद्ध हा संध्याकाळचो बाजार आमचो. 2 किलो 70 किती आलं? 120. आता ना आता ना आपण हयसून जरा वरती जाऊया, अशी जे आपली बँक ऑफ इंडिया थंयसून उंचावरसून तुमकां बाजाराचो व्ह्यू दाखयता. तर मित्रांनो बघू शकतात ह्या असा आमचो दोडामार्गचो आठवडी बाजार आणि समोर दिसता तो कसईनाथ डोंगर. संध्याकाळचे 6:15 वाजून गेले आणि आता तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे बाजारात. सगळे एन्जॉय करूसाठी बरेच जण याच्यातले मांगेली धबधब्यावर गेलेले असतले. मी वरती एकदम टॉप वरती इलय, हयसून ना बाजार एक नंबर दिसता. म्हणजे आता तरी संध्याकाळी जरा कमी असा, पण संध्याकाळचो पण बाजार इकडे बऱ्यापैकी भरता. आता हयसून तुमका एक व्ह्यू दाखयता आपल्या गांधी चौकाचो. हो बघू शकतात, ह्यो असा गांधी चौक. या बाजून असं इकडे गेलात का तळेखोल मार्गे सरळ गोवा आणि राईटला हा सावंतवाडी आणि आपलो ह्यो दोडामार्ग बेळगाव रोड. आणि ह्या रोडाकच बरीच भाजयेची वगैरे दुकानां जास्त खालच्या बाजूक आहोत. इकडे अशी फळां वगैरे हे बघा. चला मित्रांनो, पावसाक सुरुवात झाली. आता बऱ्याच वेळा आपण हयसर टाइमलॅप्स पण घेतले. कसे इले कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. जरासो पावस लागला तर सगळ्यांनी आवरता घेतला. मित्रांनो पावसाचं आगमन झालेलं असा बघा. आता सगळं रस्तो क्लिअर झालो, कारण पाऊस लागल्यामुळे जो तो सावळे का आडोशाक रवले भिजांक जायत म्हणा, तारांबर उडावली सगळ्यांची. हयसर मित्रांनो हे बघा कपडे वगैरे सुकत घालूच्यासाठी दोरयो बघा वेगवेगळ्या तऱ्हेचे इले. शत्र बित्र खूप आहा त्यासाठी. आणि ह्या बाजूक संपूर्ण चप्पल असतात, 99, 149, 200 सेल आणि सगळे ह्या साईडीन रिक्षा हय येवन रिक्षा सांगा शकतात तुमका खंय जावचा असत तर.
आणि ह्या बाजूक सगळं गावठी बाजार असता बघा. भेण्या आहोत, कारली, तवशी, वाली, तायकाळो पण हा. पण हे काका मस्त घेऊन बसले आहेत वाली बिली, तांबडी भाजी हा, केळीची बोणा आहोत. आणि हो बाजार हैसपर्यंत हे दर दर दिवशी बसतात हे जे गावठी घेऊन बसतात ते. आणि हे काका पण इन्सुलेचे आहोत आणि यांच्याकडे फळा पण असतात बरे, जे डेली दुकान ओपन असतं त्यांचा. आता हो रस्तो हा ना तो सावंतवाडी रोड, सरळ सावंतवाडी आणि मार्केट लाईन असा. आणि जो मेन आयतारचो बाजार भरता तो आयतारचो बाजार भरता तो खालच्या बाजून आमच्या बेळगाव दिशेन दोडामार्ग बेळगाव रोडाक म्हणजे आमच्या झरेबांबर रोडाक. पुन्हा एकदा जाऊया बाजाराच्या दिशेन, कारण ह्यासाठी बाकी दुकानं लागणार ना जी बाजारा दिवशी बाहेरचे व्यापारी येतात ते. आणि हा विठ्ठल आयुर्वेदिक भांडार आणि चष्मा बिस्म करूचो आहात तर तुम्ही हे करू शकता बघा, हर्षद ऑप्टिक्स. मी हयसर मागे एकदा माझं नंबर चेक केला तर बोललो की सध्या तरी तुका काय गरज ना, कारण मोबाईल तू जास्त वापरतोय त्याका लागून तुका दिसांक जरासा कमी दिसता. दोडामार्ग बाजारपेठेमधला एक प्रसिद्ध कपड्याचं दुकान म्हणजे बॉम्बे टेक्स्टाईल. ह्या असा हिमालया कोल्ड ड्रिंक. आणि बघू शकता आता पावसाक लागून गर्दी थोडीशी कमी झाली, वातावरण आता क्लिअर झालं लगेच बघा. आत्ता पाऊस पडा होतो ह्या बाजूक आणि ह्या बाजूक अशी दर दिवशी आठवड्याक गावठी भाजी घेऊन बसणारे बरेच व्यापारी आहेत. लालपरी येतात, लालपरी दोडामार्गच्या बस स्टँडच्या बाजूला. दोडामार्गचा बस स्टँड आता दोडामार्गच्या बाजारापासून थोडासा दूर हा. दोडामार्ग पिकुडे माझ्या मामाच्या गावची एसटी. आणि हे प्रसिद्ध इकडचे व्यापारी आहेत करमळकर, ज्यांच्याकडे काजीच्या सीझनात भरपूर गर्दी असतं. आणि हे भाजीचे व्यापारी. आणि आमचा वर्षा मेडिकल दोडामार्ग तालुक्यात ना बरेच सुख सोयी युक्त अशी दुकानं आता बरीच झालेली आहेत. आणि इकडे असताना मिरकरांचा जुना बुक स्टॉल, मी जेव्हा कॉलेजात होते तेव्हा वही पुस्तकं खरेदी करून यांच्याकडे हे बऱ्यापैकी थांबलेलो असा. आता थंयसून पुढे आपला दोडामार्गचा बस स्टँड हा ह्या दिशेन असा पुढे, पण आपण त्या साईडीन जाऊचो ना. आपण नेक्स्ट परत कधी आपण बनवू दोडामार्गच्या आठवडे बाजार, तेव्हा आमका तुमका तो आमचा दोडामार्गचा बस स्टँड दाखयता. आणि गोव्याची मिनी बस येतात.
आताशी मित्रांनो जास्त खरेदी काय आता तर प्लास्टिक रेनकोट, त्याच्यानंतर कलमा वगैरे वेगवेगळ्या प्रकारची गुलाबा फुलझाडा आणि फळझाडा पण, तर ती तुमका दोडामार्ग बेळगाव रोडवरती मिळते. सुरुवातीक दाखयलं तर बघा ह्या आता करमळकरांचा दुकान जे काजीसाठी भरपूर गर्दी असता. बेळगाव पाटणे फाटा पणजी. पुन्हा एकदा बाजार भराक सुरुवात झालो. या बाजून शत्रे बित्रे खूप इले. तोतापुरी 100 रुपये. ह्या साईडीन नाही आज जरा कमी आहात, सगळे गालमेवाले ना मच्छीवाले खूप असतात. हे बघा हे. आणि बाहेरचे व्यापारी पण हयसर बरेच असतात. आणि जे भाजीवाले मगाशी दाखवले गावठी बाबा ती ना वापोली बांदा त्या बाजून येतात, दर दिवशी असतात. आणि ही जी भाजीची लाईन आहे ना ती कंटिन्यू चालू असता, म्हणजे बंद नसतात दुकानात. जुनो मित्र भेटलो ज्या आपण एंड्रूत कामाक होतो तो भियालो, म्हणता कोण शूटिंग करीत येता. तर माका जास्त काय बाजारात घेवचा नाही हा. ह्या तसा दोडामार्गचा प्रसिद्ध भराडी स्टील सेंटर साप्ते बंधूंचा, ह्याच्यावर तुमका सगळ्या तऱ्हेची भांडी मिळतली. आणि माका आता भाजी वगैरे थोडीशी घेऊ होय, कांदे बटाटे, त्याच्यानंतर आपण व्हिडिओ एंड करूया. परत जेव्हा आपण कधी व्लॉग करू ना तेव्हा आपण पूर्ण सकाळचं येऊन वातावरण बघूया कसं असतं बाजारात. म्हणजे सकाळची भरपूर गर्दी असतली, संध्याकाळचं पण भरता. हे तुमका बघा वेगवेगळ्या साईजमध्ये आकारमध्ये सर कुंडे आहोत भारीच. आपली गाडी हय हा, पण आपण त्या मित्राकडसून मिरसांगाचे वाटे घेऊन येऊया. वाटे घेतले आम्ही मिरसांगे आणि आला आणि लसूण. आता थोडेसे कांदे बटाटे घेऊया. वातावरण आता बघू शकता किती क्लिअर झाला आता, पाऊस पण गेलो.
बटाटे 1 किलो 40, 2 किलो 70.
किती आलं?
120.
चला मित्रांनो, कांदे, बटाटे आणि लिंबू घेतला, कारण संध्याकाळी चिकन पण आमच्याकडे. आता थोडंसं मावशीकडे जातलं आहे, तोपर्यंत आपण व्हिडिओ एंड करूया. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हैसरच थांबवूया. आज आपण तुमका दाखयला आजच्या व्हिडिओमध्ये दोडामार्गचो आठवडी बाजार, जो संध्याकाळच्या वेळी पण असता बऱ्यापैकी गर्दी आणि पाऊस पण लागलेलो आणि एकंदरीत असं होतो व्हिडिओ. पुढच्या जेव्हा आपण या आठवडे बाजाराचा व्हिडिओ करू तेव्हा तुमका दोडामार्गचा नवीन मच्छी मार्केट पण दाखवेन आणि दोडामार्गचा बस स्टँड पण. आणि बऱ्यापैकी थोडासा दाखवायचा प्रयत्न केला आहे. पाऊस पण लागलो, मध्ये एक भाडा पण होता आपल्या भटजी काकांचा, त्यांना पण सोडून दिलं आणि त्याच्यानंतर पुन्हा येऊन आपण पुन्हा उरलेलो बाजार पण शूट केलो. तर बऱ्याच जणांची इच्छा होती दोडामार्गचा बाजार आपणाक थोडं तरी दाखवाय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर असं होतं संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून कोकणातले असे छान छान व्हिडिओ टाकते त्याचे नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर भेटली. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि जाता जाता तुम्ही नक्की कमेंट करा तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात. गोव्याची कदंबा गेली मित्रांनो.